नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक PRATHAMESH PRABHAKAR JADHAV. मित्रांनो, 17 एप्रिल म्हणजे उद्याच आपला लघुचित्रपट प्रदर्शित होत आहे. जाळे व्यवस्थेने विणलेले असं आपल्या लघुचित्रपटाचं नाव आहे आणि याचा ट्रेलर आपण परवा 14 एप्रिलला रिलीज केला आणि त्या ट्रेलरला सुद्धा तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुमचे मनापूर्वक आभार मानतो. मित्रांनो, जाळे या लघुचित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर विषय आपल्या मूलभूत हक्क आणि अधिकारांचा आहे. हा लघुचित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न पडतील आणि त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तर अशा आपल्या या लघुचित्रपटाला तुम्ही भरभरून प्रेम द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि तुमचे धन्यवाद देतो. मागच्या पट्टा एक निरागस नातीची सुरुवात या लघुचित्रपटाला पण तुम्ही भरपूर प्रेम दिलं, आताही तुम्ही तसंच प्रेम कराल अशी मी विनंती करतो. धन्यवाद.